मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमासाठी अर्ज करण्याचे आवाहन शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे या उपक्रमात सहभागी होण्यासाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे इच्छुक उमेदवारांनी डब्ल्यू डब्ल्यू डॉट महायोजना दूत डॉट ओ आर जी या संकेतस्थळावर नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबवण्यात येत आहे प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागात प्रत्येक पाच हजार लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यात एकोणपन्नास हजार योजनादूतांची सहा महिन्यांसाठी निवड केली जाणार आहे या योजनादूतांना दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे हे योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांबाबत नागरिकांना माहिती देतील या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार अठरा ते पस्तीस वयोगटातील असावा उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे असणे आवश्यक आवश्यक आहे आहे तर उमेदवाराकडे महाराष्ट्राचे प्रमाणपत्र संगणक ज्ञान असावे त्याच्याकडे अद्ययावत मोबाईल म्हणजे स्मार्टफोन आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज आधार कार्ड पदवी उत्तीर्ण असल्याबाबतचा पुराव्या दाखल कागदपत्रे प्रमाणपत्र इत्यादी अधिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला उमेदवाराकडे आधार जोडणी असलेल्या बँक खात्याचा पुरावा पासपोर्ट आकाराचा फोटो हमीपत्र ज्यामध्ये ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील नियुक्ती वेळी सादर करणे आवश्यक आहे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत इच्छुक उमेदवारांना डब्ल्यू डब्ल्यू डॉट महायोजना दूत डॉट ओ आर जी या संकेतस्थळावर नोंदणी करता येईल ब्युरो रिपोर्ट एएस मराठी न्यूज सचिन सांदोरकर जिल्हा प्रतिनिधी रायगड Never miss an update.